आरोप ज्यांनी केले त्यांच्याबरोबरच जर आपण जाऊन बसत असू तर मग त्याचा अर्थ काय निघतो? खरं तर जे लोक खोटं आरोप करतात त्यांच्या विरोधात ताकदीने लढण्याची आज जरूरत आहे. लोकांना लोकांच्या बाजूने लढणारे लोक आज त्या ठिकाणी पाहिजे. दादा भाजप बरोबरच गेले आणि अशाच नेत्यांबरोबर गेले ज्यांनी खोटा त्यांच्यावर आरोप केला. आता याच्याबद्दल ते काय बोलतील हे आपल्याला बघावं लागेल.
मी राजकारणात आल्यापासून मी कुठलाही पक्ष बदलला नाही, जनता हाच माझा पक्ष असं अजित पवार म्हणतात.
त्यांचं असंही म्हणणं आहे की पक्ष आमचा एक.
कशा पद्धतीने बघता?
नाही, पक्ष महत्वाचा आहे, पण पक्षाबरोबर विचार सुद्धा महत्वाचे आहेत. जो विचार त्यांनी गेले तीस पस्तीस वर्ष जपला त्या विचारालाच दुर्दैवाने सोडून त्यांना भाजप बरोबर जावं लागलं. आणि हीच गोष्ट ना आम्हाला आवडली ना जनतेला आवडली, कारण शेवटी विचार पण तितकाच महत्वाचा असतो. एक पिढी दुसऱ्या पिढीला काय देत असते तर विचार आणि संस्कार देत असते. आणि त्याच गोष्टी आपण विसरून जाऊन जर दुसऱ्या पक्षाबरोबर आणि त्या पक्षाने त्यांच्यावर खोटे आरोप केले त्या पक्षावर जर आपण जात असू ते लोकांना कधीही पटत नाही.
अ, अमोल मिटकरी असं म्हणले की घड्याळ हे आमचंच आहे, इतरांनी त्याची काळजी करू नये.
दुसरं कोणाचा एखादा मोठा व्यक्ती बोलला असता तुम्ही बोललो असतो.
मी अर्थसंकल्प सादर सादर करत असताना विरोधक झोपले होते सभागृहात, त्यामुळे त्यांच्या पोटामध्ये आता कळा उठत आहेत असा अजित पवारांनी उल्लेख केलेला आहे. कशा पद्धतीने बघताय?
कोण झोपलं होतं? उलट आम्ही ऐकत होतो, त्याच्यावर आम्हाला बोलायचंय. मी तिथं बोलत असताना तिसऱ्या मिनिटापासून तर शेवटच्या मिनिटापर्यंत फक्त बेलच वाजवत राहिले. मला तसं अर्धा तास बोलायचं होतं, कसं तरी ओढत ओढत मला पंधरा मिनिटं बोलता आलं. पण त्याच्यामध्ये जे काही खरे मुद्दे आहेत जे लोकांसमोर यायला पाहिजे होते ते बोलण्याची संधी तिथं दिली गेली नाही. तुम्ही दीड तास बोललात, आमचेही नेते बोलले, पण आम्हाला जे बोलायचं ते ते तुम्ही अडवत असाल, त्याचा अर्थ आम्ही जे बोलत आहोत ते तुमच्या पोटाला कुठेतरी दुखतंय असं आपल्याला म्हणावं लागेल.
आजच्या व्हिडिओमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये अजित पवारांनी असं म्हटलंय.
अजित पवार हा कामाचा माणूस आहे. बारामती टेक्सटाईल पार्क याचबरोबर पुणे पिंपरी चिंचवड या जिल्ह्या या तालुक्याचा विकास कोण केला असा अजित पवारांनी उल्लेख केलेला आहे.
पिंपरी चिंचवडमध्ये जो विकास झाला त्याला निधी जर कुणी दिला असेल तर आदरणीय पवार साहेब जेव्हा कृषी मंत्री होते तेव्हा त्यांनी पुणे शहरासाठी त्याच्याच बरोबर पिंपरी चिंचवडसाठी आणि महाराष्ट्रासाठी सुद्धा मोठा निधी आणला होता. तो निधी कसा वापरावा, अजितदादांवर विश्वास दाखवत पवार साहेबांनी ती जबाबदारी अजितदादांवर दिली होती. म्हणजे निधी दिला कुणी तर पवार साहेबांनी. त्यामुळे त्या विकासामध्ये खऱ्या अर्थाने मोठा वाटा हा पवार साहेबांचा सुद्धा येतो. आता जेव्हा काल परवा बजेट अजितदादांनी मांडलं तेव्हा त्यांनी जानाई शिरसाई आणि पुरंदर उपसा योजनेबद्दल ते बोलले आणि आत्ता त्यांनी फंड दिला. दहावं ते तिथं बजेट मांडत असताना आत्ता त्यांनी फंड दिला. ती योजना आदरणीय पवार साहेबांनी आणली, या तिन्ही योजना, आणि त्याचा लाभ लोकांना झाला. पण त्याच्यामध्ये विस्तार आणि काही सोलारची जरूरत होती, तर दादांना ताकद देऊन सुद्धा आणि दादा तिथलं प्रतिनिधित्व करत असताना सुद्धा लोकसभेमध्ये जो निकाल लागला त्या निकालाकडे बघून जसं सरकार घाबरलं तसं काही प्रमाणात दादांना सुद्धा चिंता वाटली असेल, म्हणून दहाव्या अर्थसंकल्प दाखवत असताना बेचाळीस गावांना महत्वपूर्ण असणारी जी योजना आहे जानाई शिरसाई आणि पुरंदर उपसा योजना, त्याला आत्ता निधी दादांना द्यावा लागला. तसंच जर आपण गट गडकरी साहेब जे नागपूरमध्ये उभे होते, फडणवीस साहेबांच्या मतदारसंघामध्ये गेल्या वेळेस साठ हजारची लीड होती, आता तीस हजारला आली. आणि श्रीकांत शिंदे साहेब जिथं उभे होते त्यांची लीड चाळीस टक्क्यांनी कमी झाली. आणि महाराष्ट्रामध्ये जो निकाल लागला ह्या सगळ्याकडे बघत सरकार घाबरलं आणि सरकार घाबरलं म्हणून त्यांना अशा पद्धतीच्या योजना ह्या आणाव्या लागल्या. त्यामुळे खऱ्या अर्थाने या बजेटचं श्रेय जर कोणाला जायचं असेल तर महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेला जाईल. पैसा गुंडागर्दी बाजूला ठेवून त्यांनी विचाराला निवडलं आणि हे सरकार घाबरलंय म्हणून अशा योजना त्यांना तिथं आणायला लागल्या. पण या योजनेमध्ये सुद्धा त्रुटी आहेत, त्या खऱ्या अर्थाने बदलाव्या, नाही तर त्याच्यामध्ये बदल येत्या काळामध्ये करावे लागतील. आणि जेव्हा आमचं नाहीतर महाविकास आघाडीचं सरकार येईल याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढ सुद्धा आपल्याला करावी लागेल आणि काही गोष्टी अटीतटी सुद्धा आपल्याला काढाव्या लागतील. पण त्या दोन हजार चोवीस ला महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये आम्ही नक्कीच त्याच्यामध्ये सुधार करू असा विश्वास सुद्धा या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून व्यक्त करतो.